नमस्कार मित्रांनो, तर सर्व विद्यार्थ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. तर आता पुन्हा पोलीस भरती दोन हजार चोवीसमध्ये आलेली आहेत. तर यामध्ये पदाची जी काही भरती आहे सात हजार पाचशे यामध्ये जागा आहेत. त्यानंतर कोणत्या जिल्ह्यात किती जागा आहेत, त्यानंतर कोणत्या कोणत्या पदं आहेत, त्यानंतर याची जी काही जाहिरात आहे, त्यानंतर याबद्दल तुम्हाला कुठे इन्फॉर्मेशन मिळणार आहे, त्यानंतर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर आता जी काही भरती सुरू झालेली आहे, तर आता लवकरच ही भरतीसुद्धा इथं राबवण्यात आलेली आहेत व यांना मान्यतासुद्धा मिळालेली आहेत. तर डिसेंबरमध्ये पुन्हा पोलीस भरती राज्यामध्ये साडेसात हजार तर मुंबईमध्ये बाराशे पदासाठी ही जी भरती इथं राबवण्यात येणार आहे. तर गेल्या दोन वर्षातील जवळपास पस्तीस हजार पोलिसांची काही भरती इथं झालेली आहे. पुन्हा डिसेंबरमध्ये जे काही भरती होणार आहे तर यांना साधारण साडेसात हजार पदासाठी ही जी भरती इथं मुंबई पोलीस दलामध्ये आता भरणार आहेत. त्यानंतर दोन हजार बावीस व तेवीसमध्ये जे काही मोली मोठी पोलीस भरतीची घोषणा करण्यात आली होती, तर आता यांना मान्यता मिळालेली आहे. तर डिसेंबरमध्ये पुन्हा पोलीस भरती होणार आहे. तर सर्व विद्यार्थ्यांसाठी एक खुशखबर आहे. त्यानंतर फॉर्म भरताना कोणत्या चुका करायची नाही, कोणते तुमच्याकडे डॉक्युमेंट्स असणे आवश्यक आहे, त्यानंतर शारीरिक पात्रता काय लागणार आहे, तर यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला बघायला मिळेल. तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर आता जी काही भरती इथं आता पंचवीस जिल्ह्यातील पोलीस शिपाई, आठ जिल्ह्यातील वाहनचालक शिपाई व पाच जिल्ह्यातील एक बॅट्समॅन जी काही इथं लेखी परीक्षा घेण्यात आलेली आहे. तर ही जी काही मागची परीक्षा घेण्यात आली होती त्यानुसारच यांचा अभ्यासक्रमसुद्धा राहणार आहे. तर पोली मुंबईत पोलीस दलात मनुष्यबळाचं वाढणार आहे. मुंबईत गेल्या वर्षी आठ हजार पदाची भरती झाली होती. त्यातील बहुतांश पोलिसांचे प्रशिक्षण पूर्ण करून सप्टेंबरमध्ये पोलीस दलात दाखल होणार आहेत. त्यानंतर मुंबईत सुमारे आता चार हजार दोनशे तीस पोलीस शिपाई भरती प्रक्रिया सुरू झालेली आहे. या भरतीसाठी पोलिसांकडे पाच लाख एकोणसत्तर हजार अर्ज आले आहेत. त्यापैकी दोन हजार पाचशे बहात्तर पोलीस हवालदार, त्यानंतर नऊशे सतरा चा वाहनचालक, त्यानंतर सातशे सतरा तुरुंग हवालदार आणि जे काही इथं बॅट्समॅन म्हणून पदासाठी जे काही अर्ज करण्यात आले आहेत. त्यानंतर सर्वांनी मैदान चाचणीसुद्धा सुरू झालेली आहेत. त्याशिवाय मुंबई पोलीस दलाला आणखी बाराशे कर्मचाऱ्याची आवश्यकता असून डिसेंबरमध्ये जे काही इथं मुंबईसाठी फक्त स्पेशल मुंबईसाठी बाराशे पदासाठी भरती करण्यात जाणार आहे. त्यानंतर साडेसात हजार जे काही म्हणजे राज्यांमध्ये म्हणजे पुऱ्या आपल्या राज्यामध्ये भरती होणार आहेत. तर याबद्दल जे काही नवीन जी आर येईल, त्यानंतर वेबसाईटवरती कशा प्रकारे चेक चेक करायचं आहे की कोणत्या पोर्टलवरती तुम्हाला बघायला मिळेल, तर त्यासाठी तुम्हाला या पोर्टलवरती यायचं आहे. या पोर्टलची लिंकसुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर यावरती तुम्हाला जे की तुमचं फॉर्म भरता वेळेस कोणत्या चुका करायच्या नाही, त्यानंतर तुमचं जर यादी लिस्ट लागलेली असेल, शारीरिक पात्रता काय आहे, अर्ज कशा प्रकारे करायचा यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ तुम्हाला आपल्या O M T information tech YouTube channel बघायला मिळेल. तर जसे की अर्ज सुरू होतील तर तुम्ही नवीन नोंदणी करा यावरती क्लिक करून तुम्ही तुमची नोंदणी करू शकता. त्यानंतर तुम्हाला नोंदणी करायचं आहे, लॉग इन करायचं आहे, तुमची बेसिक डिटेल्स भरायची आहे.
त्यानंतर इथं तुम्हाला सर्व माहिती तुम्हाला अपडेट्स बघायला मिळतील. त्यानंतर जे काही सूचना येतात, त्यानंतर हेल्पलाईन नंबरसुद्धा तुम्हाला यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला हवी असलेली माहिती तुम्ही यांच्याकडून घेऊ शकता. त्यानंतर भरतीचे जे काही नियम आहे, तर कोणत्या कोणत्या वाहन चालकासाठी, शिपाई पदासाठी. त्यानंतर पृष्ठबळावरती क्लिक केल्यानंतर ज्यांचे हॉल तिकीट आलेले आहे त्यांचे हॉल तिकीटसुद्धा तुम्ही इथून डाउनलोड करू शकता. तर जेवढे काही पोलीस भरतीबद्दल सर्व अपडेट्स येतात, त्यानंतर इथून तुम्हाला जर नेहमीचे प्रश्न यावरती क्लिक करून तुम्हाला हवी असलेले उत्तर इथून जे आहे मी अर्ज कसा करावा याची उत्तर पहा यावरती क्लिक करून तुम्ही बघू शकता. तर याची वेबसाईट तुम्हाला इथं बघा, अर्ज कशा प्रकारे करायचा आहे, त्यानंतर उमेदवार एकापेक्षा जास्त अर्ज भरू शकतो का, तर याची उत्तर जर पाहिजे असेल तर उमेदवार हा एका पदासाठी एकच अर्ज करू शकतो. प्रत्येक अर्जासाठी स्वतंत्र प्र-, शुल्क भरण्याचे आवश्यक राहील. तर जे काही तुमच्या मनामध्ये डाऊट आहे तर त्यांचे जे काही प्रश्न उत्तर आहे ते सुद्धा तुम्हाला इथं बघायला मिळेल. तर चुकीच्या पद्धतीने अर्ज भरला गेल्यास तो अर्ज रद्द होऊन पुन्हा नोंदणी करता येईल का, तर त्याचे उत्तर जर पाहिजे असेल तर उत्तर यावरती क्लिक करून तुम्ही त्याचे आन्सरसुद्धा बघू शकता. तरीसुद्धा पोलीस भरतीबद्दल काही अडचण असेल व कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, त्यावरती लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल. त्यानंतर सूचना, सूचनावरती क्लिक केल्यानंतर याचे जे काही पी डी एफ्स आहे ते आपल्या मोबाईलवरती इथून डाउनलोड होतील, तर तिथून तुम्ही चेक करू शकता की कोणते नवीन नियम आलेले आहेत. त्यानंतर इथलं जे काही आता पोर्टल आता अपडेट होणार आहे, जे काही डिसेंबरमध्ये आता जे काही पोलीस भरती होणार आहे राज्यामध्ये साडेसात हजार पदासाठी, त्यानंतर मुंबईकरिता बारा हजार म्हणजे बाराशे पदासाठी इथं भरती होणार आहे. तर त्यामध्ये फॉर्म कशा प्रकारे भरायचा आहे, फॉर्म भरताना कोणत्या चुका करायच्या नाही यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या O M T Information Tech YouTube चॅनलला लवकरच अपलोड करणार आहोत. तर त्याचा जो काही जी आर आहे डॉक्युमेंट्स, तर या संदर्भात संपूर्ण माहिती पोलीस भरतीबद्दल आपल्या O M T Information Tech YouTube चॅनलला बघायला मिळेल. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.